मी गेले पंधरा वर्ष झाले या वार्डासाठी माझ्या घरकाम करून मला आम्हाला आमची परिस्थिती होती एक टाइम आता आज आम्हाला मुश्किल होत त्याच्यात आम्ही परिस्थिती झगडत झगडत भावाचं दुःख पसरलं बापाचं त्यानंतर चांगले दिवस आल्यानंतर आई सोडून गेली पण मला यांच्यात आई कुठेतरी दिसते मला या बसलेल्या यांच्यात नक्कीच आई आणि बहीण म्हणून माझे पाठीशी उभ्या राहील भारतनगर मध्ये काम करत असताना ह्या वाडात दोन हले मस्त दोन बाड्याच्या टाक्या सुदिन नगर पुनर्वसन समिती सरांनी नवीन घर मंजूर केले त्याचं राईकडून आवाजच नाही लोकांना माणूस बनवते भारत नगरानी तो सेक्रेट फंड भांडवल उपलब्ध केल्यानंतर ते नऊ चेक माझ्या दोन नारायण सोडले मी कुठल्याही पदावर असताना असं होईल इथं तिथं नऊ वर्क मंजूर केलेले आहे ते समाज मंदिर बांधलेलं आम्ही अंतर्गत रस्त्याची मी मंजुरी दिली त्यावेळेस थोड्या काही कारणाने राहिले गेले एक भाग आहे माझ्या ऑफिस पासून आमच्या नगर गेले पर्यंत तेवढ्याच एका भागावर आरक्षण पडलेलं आणि दहा पंधरा झालं तिथल्या घरकोला पहिला चेक दिला नगरपालिकेने त्यांना जावेले की हा आरक्षण आहे त्यांनी दुसऱ्या मी कोणत्याही संविधानात पदावर नसताना शंभर लाख घेतली तेवीस केला बऱ्याचशा लोकांना माहीत असावा या भागात राहणाऱ्या लोकांच्या समस्या आणि अडचणी मला ज्ञात आहे मी लहानाचा मोठा तुमच्या समोर झालोय माझ्या आपल्याला कळकळीची विनंती आहे या या चाल। आनी खादर सुगिर उबरे ती की आपण यावेळेस तरी माझ्या पाठीशी ठामपणे उभा राहाल आणि माझ्या बहिणी सांगताय धोत्रे ह्या माझ्या आग्रह खातर ते सुधीर धोत्रे ह्या वडात उभं राहण्यासाठी आले त्यांना दांडगा अनुभव आहे दहा वर्ष ते विरोधी पक्ष नेते होते नगरपालिकेत त्यांनी काम केलं पण एक माझ्या हक्कासाठी ती विचार तो वार्ड सोडून ह्या वार्ड आलाय जेवढं तुम्ही माझ्या प्रेम करता तेवढं सांगता त्यावर प्रेम करायला अशी अपेक्षा करतो आणि ह्या निवडणुकीत येत्या दोन तारखेला आपल्या सगळ्यांच्या आवडत्या आमच्या बहिणी डॉक्टर परिंदायचे एज्युकेट डॉक्टर आहेत बघा एकीकड परिस्थिती वेगळी आहे आणि शिकलेले आज आम्ही एक ठिकाणी गेलो व्यापारी लोकांनी सांगितलं की बाबा आम्हाला नगराध्यक्ष स्थायीच पाहिजे कारण शिकलेले पंढरपूरच्या बऱ्या अडचण अडचणी आता आज जरी परगावी गेलो तर आपण विचार करतो की अरे हा महाराज रस्ता असा आपल्या पंढरपूर का नाही

वेरी खराब निमित्त आम्ही पण लई मोठा नाही पण माझे तुम्हाला सगळ्यांना हात जोडून मिळते मला आई नाही तुम्ही आई म्हणून माझ्या पाठीशी उभा राहाल एवढी मी अपेक्षा करतो आणि ताईंना ताईंचं बटन अनुक्रमांक नंबर दोन आहे माझा आणि साधना ताईंचा अनुक्रमांक एक आहे आमची तिघांची चिन्ह रिक्षा आहे येत्या दोन तारखेला त्या समोरील बटन दाबून आपण मला नगरपालिकेत आपली सेवा करण्याची संधी द्यायला अशी अपेक्षा करतो आई जगदंबे समोर तुम्हाला वचन देतो की मी कुठल्याही कामात जर कसूर केली तर पुढच्या वेळेस तुमच्याकडे मत मागायला येणार नाही मी <प्राविया> आणि माझ्या समोरचा हो उमेदवार व्याज बटावाला आहे पैशाची मस्ती आहे वर जाऊन म्हणतो मी अर्धा अर्धा किलो मटणावर झोपडपट्टे पॅक केले आपण अर्धा किलो मटणावर पॅक होणारे आहोत का नाही त्यामुळं परंतु आपल्या आईप्रिणी काय म्हटणार नाही म्हटणार जर आपले जर अशा आपल्यावर जाग्रह असेल तर येत्या दोन तारखेला आपण त्यांची जागा दाखवावं एवढी विनंती करतो आणि मी आपल्याला